बुद्धिदात्या गणपती बाप्पाचा उत्सव हा केवळ भक्तिभावाचा नव्हे तर संस्कृती परंपरा आणि निसर्ग अशी नात्याचा उत्सव आहे परंतु प्लॅस्टर ऑफ पॅरिस थर्माकोल रासायनिक रंग यांच्या अतिरेकी वापरामुळे या उत्सवावर प्रदूषणाचं सावट पसरू लागलंय या पार्श्वभूमीवर ठाण्यातील कलासक्त कैलास देसले या कुटुंबाने बाप्पाच्या स्वागतासाठी पर्यावरणपूरक आरास बनवून भाविकांसाठी निसर्गस्नेही मकराचे विविध पर्याय उपलब्ध केलेत ठाण्यातील समर्थ विद्यालयाजवळील देसले यांच्या हेरम आर्टच्या कार्यशाळेत गेली अनेक वर्ष गणपती बाप्पांची मकर तयार केली जात आहे या कामात कैलास देसले यांच्यासोबत त्यांच्या पत्नी मनीषा तसेच मुलगे भाग्य आणि यश यांचाही उत्साही सहभाग असतो कटिंग पासून फिटिंग पर्यंत नक्षीकामापासून रंग सजावटीपर्यंत संपूर्ण कुटुंबच या मकर कार्यात रंगलेला आहे चित्रकार असलेला भाग्य विविध पॅटर्नचा करतो तर बासरीवादक यश कलात्मक सजावट करतो कैलास देसले यांनी मराठी व हिंदी चित्रपट सृष्टीत सहाय्यक कला दिग्दर्शक म्हणून केलेल्या अनुभवाचा वापर बाप्पाचे विविध रंगी मकर साकारण्यास सहज दिसून येतोय यंदाच्या सजावटीचा केंद्रबिंदू आहे बांबूचे चटे बांबू ही नैसर्गिक टिकाऊ आणि वेगाने वाढणारी सामग्री असल्याने ती पर्यावरणपूरक सजावटीसाठी आदर्श मानली जाते बांबूच्या चटेला रंग देऊन नक्षीकाम करून पाने फुले मातीचे जोडून मंदिराचा आकार देण्यात आला पौराणिक छत्र झुंबर कोकणातील मंदिराची झलक कापडी झालर आणि लाकडी पट्ट्यांनी सजलेले सिंहासन आदी कलात्मक गोष्टींनी या आरास अधिकच देखण्या आणि आकर्षक दिसत आहेत बाजारात चकाकणाऱ्या थर्माकोल आणि रासायनिक रंगाच्या आराशीत दसले कुटुंबाचा हा बांबूच्या चढेतून साकारलेला बाप्पाचा सा दरबार खरंतर पर्यावरणपूरक गणेशोत्सवाचे उद्बोधक उदाहरण ठरलं आहे